Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय. अक्कलपाडा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. यामुळे धरणाचे सतरा पैकी सात दरवाजे उघडण्यात आले. तर पांझरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्गही करण्यात आला आहे. जवळपास साडेआठ हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा पांझरा नदी पात्रात करण्यात आल्यानं नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. धुळे शहरातील फरशी पुलावरून या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी, तो आपण पाहणारच आहोत. मात्र हे दृश्य आपण पाहतोय, पूर बघायला नागरिकांची मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. तर धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय. अक्कलपाडा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. यामुळे धरणाचे सतरा पैकी सात दरवाजे उघडण्यात आले आहेत. तर पांझरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. जवळपास साडेआठ हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा पांझरा नदी पात्रात करण्यात आलाय. त्यामुळे नदी ही दुथडी भरून वाहतीये. तर धुळे शहरातील फरशी पुलावर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक येऊन हे पुराचं पाणी बघायला गर्दी करतायत. प्रशासनाकडून काळजी घेण्याचं आवाहन देखील केलं जात आहे. अक्कलपाडा धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलंय. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतला आहे, तो आपण पाहूया.
पांझरा नदी पात्रातील पाणलोट क्षेत्रावर गेल्या अनेक दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे अक्कलपाडा धरण हे शंभर टक्के भरून निघाला आहे. त्यामुळे कालच पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून अक्कलपाडा धरणाच्या सतरा पैकी सात दरवाजे हे उघडण्यात आले आहे. त्यामुळे साडेनऊ हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग हा पांझरा नदी पात्रामध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो सध्या मी धुळे शहरातील पांझरा नदी पात्रावर असलेल्या जो काही फरशी पूल आहे त्याच्यावर मी सध्या या ठिकाणी उभा आहे आणि याच ठिकाणी नेहमी वर्दळ असते, मात्र पाणी सोडल्यामुळे हा पूल आता या ठिकाणी बंद करण्यात आला आहे. कालच धुळे महानगरपालिका असेल, पाटबंधारे विभाग असेल यांच्याकडून पांझरा नदी पात्रावर जे काही रहिवासी आहेत, ज्यांची काही घरं आहेत, त्यांनी या ठिकाणी त्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्यांना अक्कलपाडा धरणामधून होत असलेल्या पाण्या पावसामुळे अजून या ठिकाणी पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. त्यामुळे या घरांना या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यांची पर्यायी व्यवस्था म्हणून त्यांना जवळ असलेल्या शाळांमध्ये त्यांची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी या ठिकाणी पुराचं पाणी बघण्यासाठी या ठिकाणी गर्दी करू नये म्हणून धुळे महानगरपालिका असेल, तसेच पाटबंधारे विभाग असेल, तसेच अजून कोणी यंत्रणा असतील त्यांनी या ठिकाणी सकाळपासूनच काल काल सोडलेल्या पाण्यामुळे सकाळपासूनच पांझरा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. मात्र या ठिकाणी अद्यापपर्यंत धुळे महानगरपालिका असेल तसंच पोलीस प्रशासन असेल किंवा पाटबंधारे विभाग असेल यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सुरक्षाची यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आली नसल्यामुळे या ठिकाणी नागरिक जे काय ते मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी करीत आहे. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडू नये म्हणून प्रशासनाने या ठिकाणी त्वरित काळजी घेऊन या ठिकाणी बॅरिकेडिंग केल्या पाहिजे, जेणेकरून जी काही दुर्घटना होईल होणार आहे ती या ठिकाणी टाळली जाईल, अशीच या ठिकाणी नागरिकांकडून एक आशा व्यक्त करण्यात येत आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.